बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांचा शहापूर तालुक्यात भगवा शिवबंधन अभियान सुरू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांनी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गटानुसार भगवा शिवबंधन अभियान सुरू केलं आहे. या दौऱ्यामध्ये सर्व शाखा प्रमुख व निष्ठावंत शिवसैनिकांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी मुक्त संवाद साधला. तसेच सर्व शिवसैनिकांच्या मनगटाला शिवबंधन बांधण्यात आले. शाखा प्रमुखांना बाळासाहेबांची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. दौऱ्याची सुरुवात ठाणे ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे यांची भेट घेऊन तालुक्यातील जिल्हा परिषद गटांमध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांनी भेट दिली. तालुका प्रमुख व जिल्हा प्रमुख यांनी शाखा प्रमुख व शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. दिनांक 27 जून रोजी कांबारे येथे झालेल्या शिवबंधन अभियानवेळी ठाणे जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, शहापूर तालुका प्रमुख कुलदीप धानके, तालुका सचिव रवींद्र लकडे, उपतालुका प्रमुख सुनील भेरे, विभाग प्रमुख शरद चौधरी, बाळा निमसे, सुभाष विशे, मिलिंद विशे, विजय देशमुख, शंकर भेरे, मनोहर चौधरी, पत्रकार निलेश विशे, परिसरातील शाखा प्रमुख, पदाधिकारी व कांबारे गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण जिल्हा अध्यक्ष आहात. आज आपल्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष तसेच आपल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भगवे अभियान सुरक्षा चालू आहे. एकंदरीत तालुक्यामध्ये कसा प्रतिसाद आहे आणि काय सांगाल या संदर्भात?
खरं तर आम्ही 24 तारखेपासून हा भगवा शिवबंधन अभियान चालू केलेला आहे. तालुका प्रमुख बालादादा माझ्या बरोबर आहेत, त्यांची संपूर्ण टीम माझ्या बरोबर आहे. आणि 24 तारखेला जी सुरुवात केली, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन शाखा प्रमुखांची भेटी घेतली. भेटी घेतल्यानंतर खरं तर एक अभिमान या गोष्टीचा वाटतोय की अनेक वेळा अनेक जणांनी सांगितलं होतं की शहापूरमध्ये शिवसेनेला खिंडार पडलेला आहे, परंतु तसा काही कुठल्याही जिल्हा परिषद गटामध्ये मला दिसलेला नाही. आजही मी जर आजचा चौथा दिवस आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु आज या 4 दिवसामध्ये कुठेही असं जाणवलं नाही का शिवसेनेला खिंडार पडलेले आहे. आजही माझा निष्ठावंत शिवसैनिक आपल्या शिवसेनेबरोबर आहेत, उद्धव साहेबांच्या बरोबर आहे आणि मातोश्री बरोबर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.